प्रत्येक महाराष्ट्रीयन व्यक्तीच्या घराघरात आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा तरी बनवलं जाणारं बेसन पिठाचं पिठलं. परंतु आज आपण बेसन पिठाचं पिठलं न बनवता, पिठाचा वापर न करता देखील हे पिठलं बनवणार आहोत. आणि रात्रीच्या जेवणासाठीचा हा बेत केलेला आहे, त्यामुळे छान अशी ज्वारीची भाकरी त्यासोबत हे पिठलं तयार केलेलं आहे. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रीयन पिठलं परंतु बेसन पिठाचा वापर न करता हे पिठलं कशा पद्धतीने बनवायचं ते पाहत आहोत. त्यासाठी अगदी 2 चमचे हरभरा डाळ छान अशी कोमट पाण्यामध्ये 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवलेली होती. त्यानंतर आपण हे पिठलं करण्यासाठी एक ठेचा करून घेऊया. त्यासाठी हिरवी मिरची आणि लसूण याचा छान असा आपण हा कोरडा ठेचा करून घेतलेला आहे. हा ठेचा या ठिकाणी वापरणार आहोत. किती कमी तिखट वगैरे बनवायचं हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे, त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्यांचा वापर कमी अधिक करू शकता. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये टाकायची 1 चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडून द्यायची, म्हणजे पिठलं चवीला खूप छान असं लागतं. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो टाकलेला आहे. कांदा छान असा लालसर रंगावर परतून घ्यायचा. आणि तुम्हाला जर कविताज किचनच्या Recipes आवडत असतील तर सोमवारपासून शनिवारपर्यंत आठवड्यातील 6 दिवस येणाऱ्या सर्व Recipes पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. जो ठेचा करून घेतलेला होता तो ठेचा यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकायची आणि छान अशी ही खमंग फोडणी तयार करायची. अशा पद्धतीची छान अशी फोडणी दिली की पिठलं देखील चवीला खूप छान असं लागतं. आता कांदा हलकासा ब्राऊन रंगावर आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कविताज किचनचे मसाले ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे ना त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून कविताज किचनचे सर्व मसाले घर बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता. फोडणी छान अशी दिली गेल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. खूप जास्तही पाणी टाकू नका, अगदी अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. हळद टाकलेली आहे. त्यानंतर मध्यम करायचा गॅस आणि त्यानंतर पाण्याला छान अशी उकळी आणून द्यायची. तोपर्यंत आपण जी डाळ भिजत घालण्यासाठी ठेवलेली होती ती डाळ आपण मिक्सरला वाटून घेऊया. यामध्ये आपण टाकलेलं आहे साधारणतः मीठ, 1 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. मीठ देखील छान असं यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपण डाळ मिक्सरला दळून घेणार आहोत. आता खूप जास्तही पाणी टाकू नका, थोड्याफार पाण्याचा वापर करून छान अशी जेवढी जास्त बारीक डाळ ही दळून घेता येईल तेवढी जास्त दळून घ्या.
अशा पद्धतीने डाळ भिजत घालून तिचं देखील पिठलं हे अतिशय चवीला छान असं लागतं. डाळ छान अशी वाटून तयार झालेली आहे. पाण्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. डाळ आपण वाटून घेतल्यानंतर यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी त्यानुसार आपल्याला या ठिकाणी पाण्याचा वापर करायचा आहे. छान असं आपण हे पीठ यामध्ये टाकल्यानंतर कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी पुन्हा एकदा यामध्ये पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि पिठलं छान असं दणदणीत शिजवून घ्यायचं. सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये कोथिंबीर देखील टाकायची आहे. हे पहा, तुम्हाला किती घट्ट पातळ बनवायचं त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. रात्रीची व्हिडिओ बनवत आहे त्यामुळे फार काही क्लॅरिटी जरी आलेली नसली तरी हे पिठलं अतिशय छान असं झालेलं आहे. रंग देखील खूप छान असा आलेला आहे. सर्वात शेवटी यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान असं 10 मिनटं हे पिठलं मंद आचेवर शिजवून घेत आहे. जसं जसं हे पिठलं शिजत जाईल तसा तसा रंग खूप छान येतो. रेसिपी आवडल्यास like, share आणि subscribe करा. त्याचबरोबर कविताज किचनचे मसाले एकदा नक्कीच ऑर्डर करा. हे पहा, खूप छान असं पिठलं तयार झालं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान असं पिठलं तयार झालेलं आहे. गरमागरम सर्व करणार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.